विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरू करत आहोत पार्ट 3. ठीक आहे, स्टँडर्ड 7चं NCERT आपण बघत आहोत, ज्यामधलं पहिलं चॅप्टर आहे त्यातलं पार्ट 3 आज आपण सुरू करत आहोत. ठीक आहे, सो काल आपण बघितलं होतं की सेल्स जे आहे, सेल्समधलं डिफरन्सिएशन काय आहे, प्लांट सेल्स आणि ॲनिमल सेल्स याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा काल केलेली होती. ठीक आहे, कालचं पण एक पिक्चर मी तुम्हाला दाखवतो. वाळवंटी वनस्पतींमध्ये बाष्पोर्जन पाण्याचे नुकसान व कमी करण्यासाठी खवले किंवा मणक्यासाठी पाने असतात. या वनस्पतींमध्ये हिरव्या देठ असतात ज्या प्रकाश संश्लेषण करतात. सर्व जीवजंतूंची निर्मिती प्रकाश संश्लेषणादरम्यान होते, हे आपण काल बघितलं होतं. प्रकाश संश्लेषणाच्या अनुपस्थितीत पृथ्वीवर जीवन अशक्य होईल. ठीक आहे, वनस्पतींसाठी आणि सजीव सृष्टीसाठी प्रकाश संश्लेषण किंवा प्रकाश हा सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो. क्लिअर आहे?
संश्लेषणाच्या अनुपस्थितीत पृथ्वीवर जीवन अशक्य होईल. वनस्पतींसाठी आणि सजीव सृष्टीसाठी प्रकाश संश्लेषण किंवा प्रकाश सर्वात.
चलेगा. सो प्रकाश संश्लेषणाच्या वेळी फोटोसिंथेसिस मुख्यत्वे कशामध्ये होतं, तर मी मुख्यत्वे पानांमध्ये सांगितलंय, मुळांमध्ये, त्यानंतर खोडमध्ये. ठीक आहे, सो इतर ठिकाणी देखील प्रकाश संश्लेषणची क्रिया घडत असते, पण मुख्यत्वे ती पानांमध्ये घडते आणि पानं ही वनस्पतीची ऊर्जाची कारखाने आहेत असं म्हणलं जातं. क्लिअर आहे? चलो, प्रकाश संश्लेषणाच्या वेळी पानांच्या क्लोरोफिल असलेल्या पेशी सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत कार्बोहायड्रेट्सचं संश्लेषण करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करतात. ही क्लिअर आहे कन्सेप्ट तुम्हाला. ही प्रक्रिया समीकरणात दर्शवली जाऊ शकते, म्हणजे कार्बन डायऑक्साईडच्या ज्या काही गोष्टी असतील किंवा फोटोसिंथेसिसची प्रक्रिया कशी होते त्याचं समीकरण आपण पाहूया. तर बाहेरून कार्बन डायऑक्साईड घेतला जातो, जे आपण काल क्लिअर केलं होतं ऑलरेडी. कार्बन डायऑक्साईड घेतला जातो प्लस जमिनीमधून पाणी घेतलं जातं, सूर्यप्रकाश, पानांमध्ये असणारं क्लोरोफिल पिगमेंट, त्याच्या प्रक्रियेमुळे कार्बोहायड्रेट्स निर्माण होतात प्लस ऑक्सिजन रिलीज होतो. ठीक आहे, कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, तर शुगर जी आहे, म्हणजे अन्न स्वरूपात या पदार्थांची निर्मिती होते. क्लिअर आहे? चलो ठीक आहे. Then आता एक पान जे आहे, लीफ जे आहे, लीफ, या लीफचा आपण इमेज घेऊन आलोय आणि इकडे आहे फोटोसिंथेसिसची प्रक्रिया. आता हे लीफ जे आहे, लीफ, या लीफचं संपूर्ण इकडे सेक्शन करून सांगितलेले आहेत.
या लीफचे. ठीक आहे. सो गार्ड सेल्स ज्या आपण संरक्षित पेशी बघितल्या होत्या, त्यानंतर हे छोटे छोटे आहेत, या गार्ड सेल्स आहेत ज्या गोल गोल दिसतात त्या, आणि मध्ये आहे स्ट्रोमा. ठीक आहे. हे पर्णरंध्रेच असतात. या पर्णरंध्रांमधून सगळी काही येणे आणि जाणे या सगळ्या गोष्टी तिथं घडत असतात. आणि इथं यांच्यामध्ये असतो क्लोरोफिल. ठीक आहे. सो स्ट्रोमा आणि स्ट्रोमॅटियल ओपेनिंग या सगळ्या गोष्टी त्या पानामध्ये घडत असतात. ठीक आहे. ही गोष्ट तुमची क्लिअर आहे की सनलाईट आहे, ऑक्सिजन आहे, शुगर निर्माण होते, ह्या सर्व गोष्टींवर आपण चर्चा केलेली आहे. सो हिरव्या पानांव्यतिरिक्त इतर पानांमध्येही क्लोरोफिल असते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. लाल, तपकिरी आणि इतर रंगद्रव्यांचे प्रमाण जास्त असल्याने हिरवा रंग झाकला जातो. या पानांमध्येही प्रकाश संश्लेषण होतं. ठीक आहे. सो सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये प्रकाश संश्लेषण कोणत्या रंगामध्ये होतं तर ते माहिती ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. प्रकाश संश्लेषण सर्वात जास्त कोणत्या रंगामध्ये होतं? जे जे लाईव्ह आहेत त्यांनी मला कमेंट करा. फोटोसिंथेसिस ही प्रक्रिया मी काल सांगितली होती, तुमच्या लक्षामध्ये आहे का ते आपण पाहूया. कोणत्या रंगामध्ये सर्वाधिक जास्त फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण ही क्रिया घडत असते आणि सर्वात कमी प्रकाश संश्लेषण कोणत्या रंगामध्ये घडतं तेही सांगा, आणि कोणत्या रंगामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया घडत नाही ते सुद्धा सांगा. आता हिरव्या रंगाच्या व्यतिरिक्त क्लोरोफिल कुठं असतो ती देखील इकडे तुमची एक कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. हिरव्या पानांव्यतिरिक्त इतर जी पानं आहेत, वेगवेगळे तांबूस वगैरे रंगाची जी पानं आहेत, ओके, त्यामध्येही क्लोरोफिल असते. आता लाल, तपकिरी आणि इतर रंगद्रव्यांचे प्रमाण त्यामध्ये जास्त असल्याने हिरवा रंग झाकला जातो. ठीक आहे. त्या पानामध्ये सर्वाधिक जास्त रंग कोणाचा आहे तर लाल, तपकिरी अशी ज्यावेळेस आपण पानं पाहतो त्यावेळेस या रंगांचं प्रमाण जास्त आहे, रंगद्रव्य म्हणजे पिगमेंटचं प्रमाण जास्त आहे, म्हणून तिथला हिरवा रंग झाकला जातो. या पानांमध्ये देखील प्रकाश संश्लेषणाची क्रिया होते. क्लिअर आहे? मग मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणत्या रंगामध्ये प्रकाश संश्लेषण जास्त होतं, कुठे कमी होतं, आणि असा कोणता रंग आहे ज्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया घडत नाही. मी तुमच्या उत्तराची कमेंट बॉक्समध्ये वाट पाहतोय. क्लिअर आहे? चलो, आता इकडे दिलंय एक वेगळ्या रंगाचं पान आहे. सो हे वेगळ्या रंगाचं पान आहे, हे वेगळ्या रंगाचं पान आहे, आणि आपण असे तपकिरी पानं वगैरे बघत असतो, तांबड्या रंगाची पानं आहे. ठीक आहे. सो याच्यामध्ये देखील क्लोरोफिल असतं, ओके, पण इतर पिगमेंटचं प्रमाण जास्त आहे म्हणून या ठिकाणी थोडासा प्रोग्राम वेगळा असतो.
ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे UPSC, MPSC राज्यसेवेसहित त्यानंतर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या आणि सरळ सेवेच्या सर्व प्रकारच्या बॅचेस अवेलेबल आहेत. आपलं प्ले स्टोअरला ॲप देखील आहे SP sir Sahyadri अकॅडमीचं. SP sir Sahyadri अकॅडमीचं प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या ज्या बॅचेस आहेत रिगार्डिंग कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स त्या बॅचेसला ऑनलाईन कनेक्ट होण्यासाठी मदत होईल. ठीक आहे. सो ऑफलाईनला तुम्हाला जर बॅचेस करायच्या असतील तर SP sir Sahyadri academy, Srushti Chowk, Pimple Gurav या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन व्हिजिट करू शकता. क्लिअर आहे. वर्णनात्मक 2025च्या वर्णनात्मक ची बॅच जी आहे पुढच्या 10 दिवसामध्ये सुरू होते. मागची बॅच जी आहे ती ऑलरेडी आपली 11 नोव्हेंबरला सुरू झालेली आहे. ती बॅच सध्या अकॅडमीला रन होते. आता पुढची बॅच 10 दिवसामध्ये सुरू होऊन जाईल. ठीक आहे. सो आपल्याकडे PSIR आहे, जॉग्राफी आहे ऑप्शनलमधून, सोशॉलॉजी आहे. जो तुमचा ऑप्शनल असेल ती बॅच तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. सो कर्बोदकांव्यतिरिक्त वनस्पतींच्या अन्नांचं संश्लेषण कसं होतं? ठीक आहे, म्हणजे कार्बोहायड्रेट्सच्या व्यतिरिक्त वनस्पतींच्या अन्नांचं संश्लेषण. कार्बोहायड्रेट्स त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्या होत्या की प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचा बेसिक फरक काय आहे. एक CHO आहे आणि दुसरा CHON आहे. ठीक आहे, इकडे आहे कार्बोहायड्रेट्स आणि इकडे आहे प्रोटीन. नायट्रोजन असतो इकडे, कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. इकडे चो लक्षात ठेवा, इकडे चोन लक्षात ठेवा प्रोटीनमध्ये. ठीक आहे, कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन पासून बनलेले असतात कार्बोहायड्रेट्स. प्रथिने आणि चरबी यासारख्या अन्नातील इतर घटकांचं संश्लेषण करण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. ओके, कार्बोहायड्रेटचा वापर काय आहे तर प्रोटीन्स आणि फॅट्स यासारखे जे घटक आहेत इतर सुद्धा यांचं सिंथेसिस करण्यासाठी, सिंथेसिस म्हणजे एकत्र करण्यासाठी त्यांचा वापर होतो. परंतु प्रथिन हे नायट्रोजनयुक्त पदार्थ आहेत. नायट्रोजनचा बेसिक रोल काय आहे तर ग्रोथ करणे, वनस्पतींची वाढ करणे किंवा मनुष्याच्या शरीराच्या वाढ करण्यासाठी नायट्रोजनचा एक महत्त्वाचा रोल असतो. ठीक आहे, सो नायट्रोजनयुक्त पदार्थ आहेत ज्यात नायट्रोजन असतं. आपल्याला वातावरणामध्ये 78% नायट्रोजन जे आहे ते आढळतं. सर्वाधिक जास्त सोर्स वातावरणामध्ये नायट्रोजनचा आहे. ओके, 21% ऑक्सिजन आहे, 0.03% कार्बन डायऑक्साईड आहे, 0.9% आपल्याला तिकडे ऑर्गॉन पाहायला मिळतो. त्यानंतर इतर पण वायू आहेत, त्यांचं प्रमाण छोटं छोटंसं आहे. ठीक आहे, कमी प्रमाणात येतं. सो वनस्पतींना नायट्रोजन कुठून मिळतं हा एक साधा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की नायट्रोजनचा सर्वात जास्त सोर्स कुठं आहे तर वातावरणामध्ये. वातावरण, वात म्हणजे हवा आणि आवरण, हवेचं जे काही आवरण असतं त्याला वातावरण असं म्हणतात. वातावरणामध्ये जे काही गॅसेस आहेत त्या गॅसेसमध्ये सर्वाधिक प्रमाण नायट्रोजनचं असतं, 78%. मग हा नायट्रोजन जो आहे तो वनस्पती आणि प्राण्यांना मिळतो आणि त्याच्यापासून ज्या वनस्पतींची वाढ जी आहे ती नायट्रोजनमुळे होते आणि प्राण्यांची वाढ देखील नायट्रोजनमुळे होते. प्राण्यांना जे नायट्रोजन मिळतं ते प्रोटीन्सच्या माध्यमातून मिळतं आणि वनस्पतींना जो नायट्रोजन मिळतो तो नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया असतात मातीमध्ये. सो ते नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया मातीमधला नायट्रोजन ॲब्सॉर्ब करतात आणि तो नायट्रोजन त्या मुळांच्याद्वारे वनस्पतीला पुरवण्याचं काम करत असतात. मग कुठले कुठले बॅक्टेरियाज असे आहेत की जे नायट्रोजन फिक्स करतात आणि वनस्पतींना नायट्रोजन पुरवण्याचं काम करतात, तर ते तुम्हाला उदाहरणा स्वरूपामध्ये विचारले जातात. सो अझोटोबॅक्टर लक्षात ठेवणार आहात तुम्ही. पहिला म्हणजे रायझोबियम, रायझोबियम प्लस अझोटोबॅक्टर, अझोटोबॅक्टर हे बॅक्टेरिया सॉइलमधलं नायट्रोजन फिक्स करतात. त्यानंतर नायट्रेटमध्ये त्याचं कन्व्हर्जन करतात, नायट्राईटमध्ये त्यांचं कन्व्हर्जन होतं आणि नायट्राईटच्या स्वरूपात तो नायट्रोजन वनस्पतीला पुरवण्याचं काम या बॅक्टेरियांच्या माध्यमातून केलं जातं. ठीक आहे, ही कन्सेप्ट लक्षात ठेवा, हे बॅक्टेरियांची नावं लक्षात ठेवा, कुठले कुठले नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत असे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सो वनस्पतींना नायट्रोजन कुठून मिळतो, साधा प्रश्न आहे. त्यांची वाढ होण्यासाठी जो नायट्रोजन आहे तो कुठून मिळतो, तर लक्षात ठेवा की हवेत वायू स्वरूपात नायट्रोजन मुबलक प्रमाणात असतो. मुबलक म्हणजे किती, तर 78%. तथापि वनस्पती या स्वरूपात नायट्रोजन शोषू शकत नाहीत. वनस्पती हवेतून नायट्रोजन शोधतात का, तर नाही, त्या फक्त हवेतून कार्बन डायऑक्साईड शोधतात, शोषून घेतात आणि 0.03% हवेमध्ये नायट्रोजनची उपलब्धता आहे. सॉरी, 0.03% हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडची उपलब्धता आहे. ठीक आहे, तथापि वनस्पती या स्वरूपात नायट्रोजन शोषू शकत नाहीत, तर मातीमध्ये काही जीवाणू असतात जे वायुयुक्त नायट्रोजनला वापरण्यायोग्य स्वरूपात रूपांतरित करतात आणि ते मातीत सोडतात. ठीक आहे, हे वनस्पती पाण्यासह शोषून घेतात. क्लिअर आहे की नायट्रोजन हा सोर्स कुठून मिळतो, तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणार आहात. ठीक आहे, चलो, तसेच तुम्ही शेतकऱ्यांना मातीमध्ये नायट्रोजन समृद्ध खते घालताना पाहिले असेल. तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहात, शेतामध्ये जाताना शेतकरी वनस्पतींना किंवा जे जी पिकं लावलेली असतात त्यांना खतं पुरवत असतो. त्या खतांमध्ये नायट्रोजन असतो, फॉस्फरस असतं, ओके, पोटॅशियम असतं, युरिया असतो. याचा सोर्स तो त्या पिकांना पुरवत असतो. ओके, जेणेकरून त्या पिकांची व्यवस्थित प्रमाणे वाढ झाली पाहिजे. पिकांची वाढ झाली चांगली तर उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला येतं. मग NPK असं आपण म्हणतो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. सो या खतांचं प्रमाण जे आहे ते शेतकरी त्या पिकांना देत असतो. ओके, सो अशा प्रकारे वनस्पती इतर घटकांसह नायट्रोजनची त्यांची आवश्यकता पूर्ण करतात. वनस्पतीनंतर प्रथिने आणि जीवनसत्वे संश्लेषित करू शकतात. ठीक आहे, प्रोटीन्स आणि जीवनसत्वे. आता पॉइंट तिसरा आहे, त्यांच्या वनस्पतींमध्ये पोषणाच्या इतर पद्धती. आता वनस्पतींमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत पोषणाच्या. क्लिअर आहे? चलो, विशाल क्लिअर आहे का? विशालने उत्तर दिलेलं आहे की फोटोसिंथेसिस ही प्रक्रिया सर्वात जास्त लाल रंगामध्ये होते. अगदी बरोबर आहे, कालच्या लेक्चरमध्ये तो ऐकलंय. ठीक आहे, असं तुम्ही ऐकलं तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. वनस्पतींमध्ये पोषणाची पद्धत. अशी काही वनस्पती आहेत ज्यात क्लोरोफिल नसतं, ते अन्न संश्लेषित करू शकत नाहीत, ते कसे जगतात आणि त्यांना पोषण कुठून मिळतंय? ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आतापर्यंत हा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारला गेला. क्लिअर आहे? म्हणजे सर्वच वनस्पतींमध्ये क्लोरोफिल असतं का? तर नाही, हे तुम्ही लक्षात ठेवणार आहात. ओके, कुबोस्टाबद्दल काल आपण चर्चा केली होती. सर्वच प्रकारच्या वनस्पतींमध्ये क्लोरोफिल नसतं. ठीक आहे, तर पोषणाच्या इतर ज्या पद्धती आहेत त्या आपल्याला इकडे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सो अन्न संश्लेषित करू शकत नाहीत, ते जगतात आणि त्यांना पोषण कुठून मिळतं ही गोष्ट आपण पाहतोय. क्लिअर आहे? मानव आणि प्राण्यांमध्ये अशा वनस्पती इतर वनस्पतींनी तयार केलेल्या अन्नावर अवलंबून असतात. कोण कोण? मानव आणि प्राण्यांप्रमाणे. तर एक इम्पॉर्टंट नाव आहे, मला तुम्ही सांगणार आहात की परजीवी वनस्पती कोणती आहे? यापूर्वी देखील आपण याच्यावर चर्चा केली आहे. परजीवी वनस्पती कोणती वनस्पती आहे परजीवी? तर तुम्ही अमरवेलचं नाव ऐकलेलं असेल. झाडाच्या देठाभोवती आणि फांद्यांभोवती पिवळ्या रंगांची फांद्या असलेली रचना तुम्हाला दिसते का? ठीक आहे, ही बघा, ही सगळी पिवळ्या रंगाची, ही कुस्कुटा किंवा अमरवेल नावाची वनस्पती आहे, त्यात क्लोरोफिल नाही. हे स्टेटमेंट तुम्ही लिहून घ्या, आजपासून हे स्टेटमेंट विसरायचं नाही.
काय आहे इंग्रजीमध्ये? कुस्कुटा येईल, ज्याला अमरवेल म्हणून ओळखलं जातं, अमरवेल. ठीक आहे, वनस्पती आहे ज्याच्यामध्ये क्लोरोफिल नसतं, दुसऱ्यावर जगते ही परजीवी म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. तसे तुमच्याकडे काही मित्रमंडळी असतात नेहमी, सकाळी भेटला की चहा पाच, दुपारी भेटला की वडापाव खाऊ घाल, संध्याकाळी भेटला की चिकन थाळी चार, नंतर भेटला की एक राईस प्लेट सांग. त्याची तुमच्याकडूनच अपेक्षा असते कायमस्वरूपी, बरोबर आहे ना, की उठतो का, कधी चहाचे पैसे देतो, वाट बघत असतात. तशीच ही अमरवेल वनस्पती आहे. ठीक आहे, अमरवेल वनस्पती याच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट नाही, ही स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. म्हणून सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये क्लोरोफिल असतं का, तर नाही. ठीक आहे, कारण याचं उत्तम उदाहरण आहे ते म्हणजे अमरवेल. जर आयोग अमरवेल नाही टाकलं तर कुस्कुटा हा शब्द टाकेल. अमरवेलला इंग्रजीमध्ये कुस्कुटा म्हणतात. क्लिअर आहे? ते ज्या वनस्पतीवर चढते त्या वनस्पतीपासून ते अन्न घेतात. क्लिअर झालं? ज्या वनस्पतीवर ते चढते त्याला यजमान म्हणतात, कारण ते यजमानला मौल्यवान पोषक तत्वांपासून वंचित ठेवते. कुस्कुटाला परजीवी म्हणतात. क्लिअर आहे ही कन्सेप्ट? काय म्हणतो आपण कुस्कुटाला? परजीवी. ठीक आहे, म्हणजे होस्ट आणि पॅरासाइट हे लक्षात, हीच कन्सेप्ट आहे. तुमच्याकडे कोणीतरी आला तर तो पॅरासाइट असतो आणि तुम्ही होस्ट असतात, तो तुमच्यावर जगत असतो. क्लिअर आहे? इकडे कुस्कुटा म्हणजे अमरवेलची वनस्पती दिली. हे झाड जे आहे ते होस्ट आहे, अमरवेल पॅरासाइट आहे, बाहेरून आलेली आहे आणि त्याच्यावरती जगत असते. चलो, परजीवी आहे जिच्यामध्ये क्लोरोफिल हे पिगमेंट नाही. तुम्ही प्राण्यांना खाऊ शकणाऱ्या वनस्पती पाहिल्या किंवा ऐकल्या आहेत का? ठीक आहे, प्राण्यांना खातील अशा वनस्पती तुम्ही पाहिलेल्या आहेत का आणि तुम्ही ऐकल्या आहेत का? अशा वनस्पती आहेत ज्याच्यावर कीटक वगैरे असतील त्यांना खाऊन घेतात त्या वनस्पती. ठीक आहे, काही वनस्पती अशा आहेत ज्या कीटकांना अडकवू शकतात आणि त्यांना पचवू शकतात. सर तुम्ही नवीन नवीनच काय सांगतायत, तर अशा वनस्पती सुद्धा आहेत. हे आश्चर्यकारक नाही का? अशा वनस्पती हिरव्या किंवा इतर कोणत्याही रंगाच्या असू शकतात. ठीक आहे, अशा वनस्पती आहेत की ज्या कीटकांना खातात, प्राण्यांना सुद्धा खाऊन जातात. ठीक आहे, चलो, पानाचा वरचा भाग एक झाक हे दिलेलं आहे तुम्हाला. कीटक खाणाऱ्या वनस्पतींना कीटक भक्षी वनस्पती असं म्हणतात. ठीक आहे, Picture plant showing lead and picture. चलो, होमवर्क आहे तुम्हाला इकडे.
प्राण्यांना किंवा कीटकांना खाणाऱ्या वनस्पती कोणकोणत्या आहेत ते तुम्हाला शोधायचं आहे. उद्या लेक्चरला येताना मी तुम्हाला हे प्रश्न करणार आहे. ठीक आहे. आता सॅप्रोट्रॉप्स ही काय आहे संकल्पना, इंग्रजीमध्येच मी काही काही शब्द आणलेले आहेत, कारण आयोग काय करतं, प्रश्न विचारताना कधी कधी ते अमरवेल न वापरता कुस्कोटा वापरतील किंवा सॅप्रोट्रॉप्स हे नेमकं काय आहे अशा स्वरूपात तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर सॅप्रोट्रॉप्स, ओके, मशरूमचं पॅकेट तुम्ही पाहिलंय, या जीवांना बुरशी म्हणतात, आपण फंगस म्हणतो. त्यांच्या पोषणाची एक वेगळी पद्धत असते, ते ब्रेडमधून पोषक तत्वे शोषून घेतात. ठीक आहे. सॅप्रोट्रॉप्स म्हणजे काय, तर ज्या मृत किंवा परजीवी असतील यांच्यावर ही जगत असतात, कुजलेले गोष्टी असतील किंवा मृत जीव असतील त्यांच्यावर जगत असतात. ज्या पोषण पद्धतीमध्ये जीव मृत आणि कुजणाऱ्या पदार्थांपासून पोषक तत्वे घेतात त्याला सॅप्रोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणतात, सॅप्रोट्रॉपिक पोषण. ठीक आहे. बघा, सॅप्रोट्रॉप्स म्हणजे काय, एक प्रकारची बुरशी आहे. पोषण पद्धतीमध्ये मृत आणि कुजणाऱ्या पदार्थांपासून पोषक तत्वे घेतात त्याला सॅप्रोट्रॉपिक पोषण असं म्हणतात. काय म्हणलं जातं? सॅप्रोट्रॉपिक पोषण. क्लिअर? अशा सॅप्रोट्रॉपिक पोषण पद्धती असलेल्या जीवांना सॅप्रोट्रॉप म्हणतात. म्हणजे मृत जीव असतील किंवा कुजलेले जे काही जीव असतील त्यांच्यावर त्या जगत असतात, त्यांना काय म्हणतो आपण? सॅप्रोट्रॉपिक पोषण पद्धती. आणि असे जे काही घटक असतील किंवा सजीव असतील त्यांना काय म्हणतो? सॅप्रोट्रॉप्स. क्लिअर आहे? लक्षात घ्या. ठीक आहे. बुरशी, लोणचे, चामडे, कपडे आणि इतर वस्तूंवर देखील वाढतात, जे उष्ण आणि दमट हवामानात बराच काळ ठेवल्या जातात. पावसाळ्यात त्या अनेक गोष्टी खराब करतात. बुरशीचे बीजाणू सामान्यतः हवेत असतात. जेव्हा ते जमिनीवर पडतात तेव्हा काही जीव एकत्र राहतात आणि निवारा आणि पोषक तत्वे दोन्ही सामायिक करतात. या नात्याला सहजीवन असं म्हणलं जातं. ओके, याला सिम्बायोसिस असं म्हणतात. सिम्बायोसिस म्हणजे म्युच्युअलिस्टिक असोसिएशन बिटवीन देम. दोघांमधलं एक समन्वय असतं, दोघांमधलं म्युच्युअलिझम असतं आणि त्याच्या आधारावर ते जीवन जगत असतात. फॉर एक्झाम्पल लायकेन्स आहेत. Okay, lichens means what? The association between fungi and algae is called as symbiosis. ठीक आहे, तर ते सहजीवनाची पद्धती असते, म्हणजे एक दुसऱ्याला ते फायदा देत असतात. सहजीवन. काही बुरशी वनस्पतींच्या मुळांमध्ये राहतात. ठीक आहे, वनस्पती बुरशीला पोषक तत्वे पुरवतात आणि त्या बदल्यात बुरशी पाणी आणि काही पोषक तत्वे पुरवतात. ठीक आहे, सिम्बायोसिस.
काय बघतोय आपण इकडे? सिम्बायोसिस म्हणजे सहजीवनाची पद्धती, एक दुसऱ्याला त्यांच्यापासून हेल्प होते. ठीक आहे. बुरशी वनस्पतींच्या मुळांमध्ये राहतात, हे लक्षात ठेवा. वनस्पती बुरशीला पोषक तत्वे पुरवतात. वनस्पतीकडे जे अन्न आहे ते कोणाला पुरवलं जातं? बुरशीला. आणि त्याच्या बदल्यामध्ये बुरशी वनस्पतीला काय पुरवते? पाणी आणि काही पोषक तत्वे. ठीक आहे. सो लायकेन नावाच्या जीवांमध्ये क्लोरोफिल युक्त भागीदार जो एक शैवाल आणि बुरशी यांचं एकत्रीकरण असतं. म्हणजे असोसिएशन बिटवीन फंजाय आणि algae is called as lichen, ज्याला सिम्बायोटिक असोसिएशन असं म्हणलं जातं, तर ते आहे लायकेन. बुरशी आणि शैवाल यांच्या एकत्रीकरण तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये दिसलं की डिरेक्टली तुम्ही सरळ उत्तर लिहिणार आहात, ते म्हणजे लायकेन. ठीक आहे. बुरशी शैवालला बुरशी आहे ती शैवालला आश्रय आणि पाणी आणि खनिज प्रदान करते आणि त्या बदल्यात शैवाल बुरशीला अन्न तयार करते आणि ते अन्न पुरवण्याचं काम करत असते. ठीक आहे. चलो आता रायझोबियम आणि अझोटोबॅक्टर आपण बघितलेलाच आहे. रायझोबियम नावाचा जीवाणू वातावरणातील नायट्रोजन घेऊ शकतो आणि त्याचे वापरण्यायोग्य स्वरूपात रूपांतर करू शकतो. आता वनस्पती आणि प्राण्यांना वाढीसाठी नायट्रोजनची आवश्यकता असते. सो हवेतला नायट्रोजन तर यूज करता येत नाही, 78% असून सुद्धा देखील. मग प्राण्यांना नायट्रोजन कुठून मिळतो? तर प्रोटीन्स पासून. ठीक आहे. प्रोटीन आपण घेतो, माणूसच प्राणी आपण त्या ठिकाणी ठेवूया. आपली वाढ जी आहे ते प्रोटीन किंवा प्रथिनच्या माध्यमातून होत असते आणि वनस्पतींची वाढ तर मातीमधून जे बॅक्टेरिया रायझोबियम आणि अझोटोबॅक्टर असिटोबॅक्टर आहे ते देतात आणि त्याच्यामधून वनस्पतींची वाढ होत असते. सो रायझोबियम नावाचा जीवाणू वातावरणातील नायट्रोजन घेतो आणि त्याचं वापरण्यायोग्य रूपांतर करतो आणि ते वनस्पतीला पुरवतो. परंतु रायझोबियम स्वतःचे अन्न बनवू शकत नाही. स्वतःचं अन्न बनवतो का तो? तर नाही. म्हणून ते बहुतेकदा हरभरा, वाटाणे, मूग, सोयाबीन आणि इतर शेंगांच्या मुळांमध्ये राहतात. यांना आपण लेग्युमिनस प्लांट्स म्हणतो. ठीक आहे. ज्या वनस्पतींच्या मुळांना गाठी असतात त्या गाठींमध्ये हे रायझोबियम राहत असतात. ठीक आहे. सो <coughs> त्यांना नायट्रोजन प्रदान केला जातो. त्या बदल्यात वनस्पती जीवाणूंना अन्न आणि आश्रय देतात. अशा प्रकारे त्यांच्या सहजीवन संबंध आहे. ठीक आहे. आता कीवर्ड पाहून घेऊया आपण, नेमका आपण काय काय शिकलो. ऑटोट्रॉपिक ही संकल्पना तुमची क्लिअर झालेली आहे. ऑटोट्रॉपिक म्हणजे काय? तर स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, स्वयंपोषी असतात, त्यांना आपण ऑटोट्रॉपिक म्हणतो. क्लोरोफिल कुठं असतो? तर हा क्लोरोफिल तुमच्या लक्षात आलाय.
ओके, सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये क्लोरोफिल असतो का? तर नाही. क्लोरोफिल कुठं असतो? तर पानांमध्ये. काय करतो? महत्वाची भूमिका प्रकाश संश्लेषण किंवा फोटोसिंथेसिस करण्याची याची भूमिका असते. ठीक आहे. हेटेरोट्रॉप्स म्हणजे काय? जे परपोषी असतात, ठीक आहे, दुसऱ्यावर अवलंबून असतात, त्यांना आपण हेटेरोट्रॉप्स असं म्हणतो. यजमान म्हणजे काय? याला आपण पॅरासाइट म्हणतो, पॅरासाइट. आणि कोणावर अवलंबून असतो तो? होस्टवर. तुम्ही ज्याच्या रूमवर जातात त्याची रूम काय असते? ही होस्ट असते, तो होस्ट असतो. आणि तुम्ही एक दिवस रूमवर राहायला येऊ दे ना मित्रा असं म्हणता ना, मग तो जो येणारा आहे पाहुणा तुमचा, तो आहे पॅरासाइट. ठीक आहे. नंतर कीटक भक्षी, जी कीटकांवर जगते, कीटकांना खाते, त्याला आपण कीटक भक्षी म्हणतो. पोषक म्हणजे काय? तर nutrition, nutrients. Okay, NPK, nitrogen, phosphorus, potassium, ज्या ज्या काही असतील इन्ग्रेडियंट्स, ती पोषक असतात. ठीक आहे. त्यानंतर पोषण म्हणजे काय? तर न्यूट्रिशन. तुम्हाला पोषकांपासून जे काही मिळतं त्याला आपण पोषण म्हणतो. परजीवी म्हणजे काय? जो दुसऱ्याच्या जीवावर जगतो. फोटोसिंथेसिसची सगळी प्रक्रिया तुम्हाला क्लिअर आहे. प्रकाश संश्लेषण कुठं होतं? तर वनस्पतींमध्ये. सॅप्रोट्रॉप्स म्हणजे ज्या बुरशी असतील त्या बुरशी मृत पावलेल्या किंवा कुजलेल्या जीवांवर जगत असतात, त्यांना आपण सॅप्रोट्रॉप्स म्हणतो. आणि ती जी पद्धत आहे त्यांची पोषणाची, त्यांना सॅप्रोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, सॅप्रोट्रॉपिक पण क्लिअर झालं. नंतर स्टोमाटा. ठीक आहे, याच्यामध्ये नंतर आहे स्टोमाटा. हा स्टोमाटा काय आहे? तर बऱ्यापैकी पर्णरंध्रे आणि पानांच्या द्वारे बाहेरून घेतले जाणारे पदार्थ आणि आतून बाहेर सोडले जाणारे जे पदार्थ आहेत ते स्टोमाटामधून घडत असतात. ठीक आहे. सो तुम्ही काय शिकला याच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत, सर्व सजीवांना अन्नाची आवश्यकता असते आणि ते त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी किंवा देखभालीसाठी ऊर्जा मिळवण्यासाठी वापरतात ते अन्न. हिरव्या वनस्पती फोटोसिंथेसिस करतात, त्यांना ऑटोट्रॉपिक असं म्हणलं जातं. ठीक आहे. त्यानंतर कुस्कुटासारख्या वनस्पती या परजीवी आहेत, त्यांच्याकडे क्लोरोफिल पिगमेंट नाही, त्या दुसऱ्यावर जगतात. ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली. वनस्पती अन्न संश्लेषणासाठी कार्बन डायऑक्साईड, पाणी, खनिज यासारख्या साध्या रासायनिक पदार्थांचा वापर करतात. आणि फोटोसिंथेसिसमध्ये काय होतं तर सौर ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये केलं जातं. ठीक आहे.
चलो, प्रकाश संश्लेषणासाठी क्लोरोफिल, पाणी वगैरे या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर आहेत. कार्बोहायड्रेट्स माहिती आहे तुम्हाला. पानांमध्ये वनस्पतींमध्ये असलेल्या क्लोरोफिलद्वारे सौर ऊर्जा शोषली जाते आणि प्रकाश संश्लेषण दरम्यान ऑक्सिजन तयार होतो आणि तो ऑक्सिजन बाहेर टाकला जातो आणि तो ऑक्सिजन आपल्याला मिळतो. वनस्पती आपल्याला काय देतात? तर सावली देतात, ऑक्सिजन देतात, लाकूड देतात, फुलं देतात, फळं देतात. वनस्पतीचे फायदे काय? मुलाखतीमध्ये देखील तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. ते सॅप्रोट्रॉपिक असतात. काही वनस्पती आणि सर्व प्राणी त्यांच्या पोषणासाठी इतरांवर अवलंबून असतात, त्यांना हेटेरोट्रॉप्स असं म्हणतात. ठीक आहे. हेटेरोट्रॉप्स म्हणजे काय? तर परजीवी. क्लिअर झालंय विद्यार्थी मित्रांनो? आपलं चॅप्टर या ठिकाणी पूर्ण झालंय. ओके, वनस्पतींमधलं न्यूट्रिशन ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात. भेटूया पुढच्या लेक्चरला. आपल्या चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करून ठेवा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारणार आहात आणि काही तुम्हाला अतिरिक्त माहिती लागत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा संपर्क किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावर संपर्क करू शकता. Thank you, all the best.